माननीय uddhav thakare साहेब, आदित्य ठाकरेजी, Sanjay raut या तिघांनी त्यांच्याकडे अर्ज केला आहे प्रवेश द्या म्हणून. तेवढंच बाकी आहे आता. आता आम्ही तिघेच प्रवेश करायचो बाकी आहोत, बाकी सगळे त्यांच्या पक्षामध्ये आलेले आहेत.
कसं काय वाटतंय? गारगार वाटतंय. आता कसं वाटतंय? गारगार वाटतंय.
मित्रांनो, नुकताच मुंबईत उबाठाचा मेळावा संपन्न झाला. उबाठाच्या मुंबईतील मेळाव्याला तब्बल पाच खासदार, तीन आमदार आणि दोन माजी आमदार गैरहजर होते. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय.
तो गया कहाँ?
अली सलाम दुआ मुलाकात में.
या गैरहजर आमदार आणि खासदारांमध्ये ईशान्य मुंबईचे खासदार संजय दीना पाटील, धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर, परभणीचे खासदार संजय जाधव, त्याचप्रमाणे यवतमाळ वाशिमचे खासदार संजय देशमुख आणि हिंगोलीचे खासदार नागेश आष्टीकर हे सगळे खासदार उबाठाच्या मेळाव्याला अनुपस्थित होते. आता हे सगळे खासदार कुठे गेले असतील असा प्रश्न Sanjay raut यांना पडला असेल.
झूठी खाई थी कसम जो निभाई नहीं.
त्याचप्रमाणे बार्शीचे आमदार दिलीप सोलप, खेड आळंदीचे आमदार बाबाजी काळे आणि परभणीचे आमदार राहुल पाटील हे आमदार सुद्धा उबाठाच्या मेळाव्याला गैरहजर होते.
हैं? ये क्या हो गया? ये ये क्या सुन रहा हूं मैं?
त्याचप्रमाणे राजापूरचे माजी आमदार राजन साळवी आणि कुडाळचे माजी आमदार वैभव नाईक हे सर्व आमदार सुद्धा उबाठाच्या मेळाव्याला गैरहजर होते.
मैं कब हो गया ये? कब हुआ कब?
त्यामुळे दोन दिवसापूर्वी उदय सामंत यांनी उबाठा फुटीचं भाकीत केलं होतं, ते खरं ठरतंय की काय याची राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू आहे. मित्रांनो, जरी मेळाव्यात uddhav thakare जोरजोरात हातवारे करून भाषण करत असले तरी कुठेतरी त्यांच्या मनात या आमदार आणि खासदार यांच्या गैरहजेरीमुळे खंत असल्याचे पाहायला मिळाले. भविष्यात हे गैरहजर आमदार खासदार इतर पक्षात गेले तर उबाठा सेना नेस्तनाबूत होईल यात ते मात्र शंका नाही.
कहाँ गया बेदर्दी मन को तड़पा के.
दोन हजार बावीस पासून ते आज तागायत उबाठा गटाला धक्क्यावर धक्के मिळत आहेत, तरी सुद्धा uddhav thakare यावर ठोस उपाययोजना शोधू शकले नाहीत, हे उबाठा गटाचं दुर्दैवच म्हणावं लागेल.
अगर हम करें तो करें क्या, बोले तो बोले क्या.
uddhav thakare नेहमी आपल्या भाषणात म्हणत असतात, माझा माझ्या शिवसैनिकांवर विश्वास आहे. परंतु एकंदरीत परिस्थिती पाहिली तर जरी उद्धव ठाकरेंचा त्यांच्या शिवसैनिकांवर विश्वास असला तरी त्यांच्या शिवसैनिकांचा उद्धव ठाकरेंवर विश्वास राहिलेला नाही, असंच काहीसं चित्र समोर येत आहे.
तेरे अपने ही लोगों ने मेरा दर्द न जाना था.
मैं कुछ बोल ही नहीं सकता.
तर मित्रांनो, उबाठा सेनेच्या या गैरहजर आमदारांनी आणि खासदारांनी उबाठाला सोडचिठ्ठी दिलीच तर ते कुठल्या पक्षात सामील होतील हे comment सेक्शनमध्ये सांगा आणि अशाच मनोरंजनात्मक बातम्या ऐकण्यासाठी बाराच्या भावात चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.